नमस्कार, मी Rahul Kulkarni. NDTVमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. श्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातली बातमी आहे आणि ती बऱ्याच माध्यमांनी प्रकाशित केलेली असल्यामुळं जरी भारतीय जनता पार्टीच्या राजकारणात धक्कातंत्र हा स्थायी भाव आहे आणि म्हणून अनेक वेळेला माध्यमात ज्या चर्चा येतात त्या किमान पक्षी भारतीय जनता पार्टीबरोबर खऱ्याच ठरतील याची शक्यता फार कमी आहे. तर अशा वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातली ही बातमी ही दोन मुद्द्यावरती चर्चेत येऊ शकते. एक, श्री देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाअंतर्गत सर्वाधिकार देण्यात आलेले. ते महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागा संदर्भामध्ये कोणाबरोबर कशी युती करावी, कोणाला किती जागा द्याव्यात, ह्या संदर्भातलं आपल्या मित्रपक्षाबरोबरचं जे काही धोरण आहे ते ठरवू शकतात. आता ज्या वेगवेगळ्या बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत त्यानुसार देवेंद्र फडणवीस यांना सर्वाधिकार देत असताना जे भूपेंद्र यादव आहेत, जे महाराष्ट्र प्रभारी आहेत, त्यांनी हा सर्वाधिकार देत असताना असं म्हटलंय, असं माध्यम म्हणतायत की केंद्रीय नेतृत्वाचा देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप नसेल. देवेंद्र फडणवीस हे स्वतःच आपल्या उमेदवाराची निवड करू शकतील, मित्रपक्षाशी बोलू शकतील आणि ते इथे राज्यात असलेले ते त्यांचे सहकारी जसं विनोद तावडे आहेत, पंकजा मुंडे आहेत, रावसाहेब दानवे आहेत, चंद्रशेखर बावनकुळे आहेत, ह्या मंडळींशी चर्चा करतील आणि योग्य तो निर्णय घेतील. पण जे लोकसभा निवडणुकीमध्ये झालं की पक्षानं केंद्रीय पातळीवरून उमेदवारांची निवड केली, ती निवड देवेंद्र फडणवीस यांच्या अपरोक्ष झाली, त्यांना ती मान्य नव्हती वगैरे अशी तेव्हाही चर्चा होती. आता ते होणार नाही. पण त्यासोबतच देवेंद्र फडणवीस यांच्यावरती एक जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि म्हणून तो दुसरा मुद्दा महत्वाचा. देवेंद्र फडणवीस यांची या निमित्ताने हीच अग्निपरीक्षा असू शकते, कारण वेगवेगळ्या माध्यमाच्या बातम्या आल्या त्यानुसार फडणवीसांना असं सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही 150 जागा भारतीय जनता पार्टी किमान लढवेल असं बघा आणि अधिकात अधिक तुमचे आमदार जर निवडून आले तर मग मात्र मुख्यमंत्री कोण होईल ऑब्व्हियस आहे, जे महाविकास आघाडीमध्ये सुरू आहे तेच महायुतीमध्ये असणार आहे की ज्याचा संख्याबळाचा आकडा मोठा त्याच पक्षाचे मुख्यमंत्री. आता इथे अडचण काय लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक वातावरण तयार झालंय, केलं गेलंय आपण असं म्हणू, कारण ते तसं म्हणतील एक फेक नेरेटिव्ह सेट केलं वगैरे वगैरे. तर या महायुतीतला सगळ्यात मोठा नेता कोण आहे तर तो देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांच्यावरती ते गृहमंत्री असल्यामुळं आणि श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं अजित पवार यांना भारतीय जनता पार्टीबरोबर घेतल्याच्या निमित्तानं, त्यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली त्याच्या निमित्तानं जे काही महाराष्ट्रामध्ये राजकारण झालं त्याचं सगळं खापर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती फुटलेलं आहे. म्हणजे मधल्या काळामध्ये ज्यावेळेला अजित पवार असं म्हणाले की मी वेषांतर करून दिल्लीला जायचो आणि अमित शहा यांच्याबरोबरच्या बैठका घ्यायचो, त्यावेळेला खरं तर हे स्पष्ट झालेलं होतं की महाराष्ट्र अंतर्गत जे काही निर्णय झालेले आहेत त्या निर्णयामध्ये केंद्रीय नेतृत्वाचा मोठा वाटा आहे, देवेंद्र फडणवीस यांचा तसा तुलनेनं कमी वाटा आहे. पण महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती जी काही लयाला गेली त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा मोठा वाटा आहे. हे नेरेटिव्ह खरं खोटं हे लोकांमध्ये पूर्णपणे पर्क्युलेट झालेलं आहे, लोकांनी ते मान्य केलेलं आहे आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचा जो ऍक्सेप्टन्स आहे तो हळूहळू फार कमी होत गेला. म्हणजे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं जे कर्तृत्व होतं ते कर्तृत्व महाराष्ट्रानं मान्य केलं होतं, म्हणून तो 2019ला त्यांना 165 पेक्षा अधिकच्या जागा मित्रपक्षासह मिळाल्या. नंतरचं राजकारण महाराष्ट्रानं बघितलं. पण तेव्हाचे देवेंद्र फडणवीस, त्याच्या आधीचे विरोधी पक्षनेता देवेंद्र फडणवीस आणि आत्ताची त्यांची महाराष्ट्रातली प्रतिमा याच्यामध्ये खूप अंतर पडलेलं आहे. आता ते मराठा समाजाच्या विरोधात आहेत, आता ते महाराष्ट्रामध्ये नको ते राजकारण करतात, आता ते आपल्या आजूबाजूला अशी मंडळी घेऊन वावरतात की ज्यामुळे महाराष्ट्रात रोज नवनवीन भाषेचा स्तर घसरण्याची जी स्पर्धा सुरू आहे त्याच्यात ही मंडळी दिसतात. ह्या सगळ्यांची गोळाबेरीज म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल एक नकारात्मक वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. अशा वेळी पक्षांनी हा कॉन्शियस कॉल घेणं, यात पक्षाची अपरिहार्यता आणि देवेंद्र फडणवीस यांच्या स्वतःच्या स्वकर्तृत्वाचं यश अशा दोन्ही गोष्टी दिसतात. पक्षाची अपरिहार्यता काय, तर पक्षाला महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा नेता नाहीये जो संपूर्ण भाजप चालवू शकेल, जो आपल्या मित्रपक्षांना बरोबर घेऊ शकेल, जो श्री शरद पवार यांच्यासारख्या नेत्याला अंगावरती घेऊ शकेल, जो विरोधी पक्षाला प्रसंगी त्यांना त्याच भाषेमध्ये उत्तर देऊ शकेल. आणि अपरिहार्यता ही आहे की अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांना पूर्ण मोकळीक मिळाल्यानंतर सुद्धा त्यांचे हळूहळू पक्षातले जे मित्र कमी होत गेले आणि त्यामुळे त्यांच्या भोवती एक जे वातावरण तयार झालं ती त्याची अपरिहार्यता पण आहे. आणि अशा अपरिहार्यतेमध्ये देवेंद्र फडणवीस यांची तीच अपरिहार्यता पक्षाची हीच त्यांची ताकद बनलेली आहे. पण त्यातनं देवेंद्र फडणवीस यांची जी अग्निपरीक्षा होणार आहे ती ही आहे की एकीकडे अशा नकारात्मक वातावरणामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना एका प्रबळ अशा समाजाचा पाठिंबा किमान मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रात नाहीये हे स्पष्ट झाल्यानंतर महाराष्ट्र भाजपला अपेक्षित यश मिळेल का? कारण महाराष्ट्र भाजपकडे सध्या 105 त्यांच्या स्वतःच्या आणि मग मित्रपक्षाच्या मिळून 116 जागा आहेत. समजा ते 150 जागावरती जरी त्यांनी निवडणूक लढली तरी 144 काही त्यांच्या जागा ज्या विधानसभा बहुमताचा आकडा आहे त्या काही त्या विजयी होणार नाहीत. अशा स्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळणं ही फार अवघड गोष्ट आहे. कारण देवेंद्र फडणवीस नसतील तर भारतीय जनता पार्टीबरोबर आम्ही जायला तयार आहोत असं खाजगीमध्ये बोलणारे दोन महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय पक्षाचे नेते ऑब्व्हियसली उद्धव ठाकरे आहेत आणि शरद पवार आहेत की ज्याबद्दलची चर्चा महाराष्ट्रामध्ये होत असते. हीच त्यांची ती अग्निपरीक्षा आहे की भारतीय जनता पार्टीला जो एक विशिष्ट समाजाचा मताचा टक्का कमी मिळेल असं म्हटलं जात आहे आणि तो मिळालेला नाहीये हे लोकसभा निवडणुकीमध्ये दिसलेलं आहे. अशा वेळेला देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्वामध्ये महाराष्ट्र भाजप निवडणुकीला सामोरे जाणं याला अनेक अर्थांनी बंधन पण आहे आणि ती त्यांची अग्निपरीक्षा पण आहे. बरं, समजा देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या पद्धतीचं राजकारण केलं, एक उत्तम असा पट मांडला, जे फेक नेरेटिव्ह बद्दल ते सातत्यानं दुसऱ्या दिवसापासून लोकसभा निवडणुकीच्या हे मांडतायत, ते लोकांनी ऍक्सेप्ट पण केलं, त्यांची आणि त्यांच्या मित्रपक्षाची संख्या खूप चांगली आली, तर ते मुख्यमंत्री पुन्हा होतील का? तर तसेच संकेत मिळत नाहीयेत. अर्थात राजकारणामध्ये कधी काहीही होऊ शकतं, पण आत्ताच्या तारखेमध्ये देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री होतील म्हणजे इतकं काबाड कष्ट करून वगैरे आणि ते पुन्हा आपल्या पक्षाला सत्तेवरती आणतील असं जरी मान्य केलं तरी त्यांचं पुन्हा मुख्यमंत्री पद मिळवणं म्हणजे मी पुन्हा येईन असं म्हणणं किंवा मी पुन्हा आलो असं म्हणणं हे आत्ता तरी दुरापास्त आहे. आणि म्हणून एकीकडे देवेंद्र फडणवीस यांना मिळालेली ही संपूर्ण ताकद ही भारतीय जनता पार्टीच्या आत्ताच्या राजकारणातली मर्यादा आणि आत्ताच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं असलेलं आढळस्थान ही दोन्ही गोष्टी अधोरेखित करतात. पण दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांची स्वतःची ही कशी अग्निपरीक्षा असेल हेही दाखवत आहेत. आता काय झालंय की 5 वर्षाचं मुख्यमंत्री पद, त्याच्या आधीचं विरोधी पक्षनेता पद आणि मधल्या काळामध्ये पुलाखालून खूप सारं पाणी वाहून गेलंय. त्यांचेच पक्षांतर्गत असलेले विरोधक श्री विनोद तावडे हे आता राष्ट्रीय राजकारणामध्ये एक मोठं प्रस्थ झालेलं आहे. म्हणजे त्यांच्याकडे बिहारसारख्या महत्वाच्या राज्याचा कारभार होता आणि त्यांनी तिथे यशस्वीपणे लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार यांच्या जेडीयूला यश मिळवून दिलेलं आहे. मग अशा विनोद तावडे यांचं जे पॉलिटिकल इलिव्हेशन आहे ते पॉलिटिकल इलिव्हेशन पंकजा मुंडे यांना पुन्हा विधान परिषदेवरती घेतलं जाणं, रावसाहेब दानवे यांचं पक्षात पुन्हा सक्रिय होणं आणि अशा वेळेला त्यांचे पक्षात मित्रपक्ष नाहीयेत आणि त्यांनीच केलेल्या राजकीय चुकामुळं त्यांची ही अवस्था झाली आहे, अशा पद्धतीचं चित्र असणं, यातनं मार्ग काढत देवेंद्र फडणवीस यांना पुढची आपली राजकीय वाटचाल करायची आहे. तेवढा सुज्ञपणा तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. महापौर पदापासून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेले देवेंद्र फडणवीस हे अभ्यासू आहेत. ते योग्य त्या प्रकारच्या महाराष्ट्राला दिशा देणाऱ्या योजना आणतात याबद्दल कोणाचंही दुमत नाही. पण त्यांनी केलेल्या काही राजकीय चुकामुळं आणि त्यांच्याबद्दलचं जाणीवपूर्वक तयार झालेलं किंवा असलेलं असं जे परसेप्शन आहे त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांची आजची राजकीय स्थिती आहे. स्थिती म्हटलं मी, अवस्था नाही, कारण राजकारणामध्ये कर्तबगार नेता हा पुन्हा कधीही उंच भरारी घेऊन जाऊ शकतो याचं सगळ्यात मोठं उदाहरण श्री विलासराव देशमुख आहेत. याचं सगळ्यात मोठं उदाहरण खुद्द शरद पवार आहेत की ज्यांना पुलोदच्या प्रयोगानंतर दीर्घकाळ पुन्हा मुख्यमंत्री पदाची वाट बघावी लागली. सो थांबूया आपण इथे. आमचा प्रयत्न काय, महाराष्ट्रातल्या राजकीय पटलावरती येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जेवढ्या म्हणून घडामोडी घडतात त्या सगळ्या साध्या सोप्या भाषेत तुम्हाला समजावून सांगणं आणि तुमच्याबरोबर मी पण समजून घेणं. आणि ते करत असताना या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या कमेंट्स जरूर टाका. काही महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला असं वाटतं की शिल्लक आहेत तर त्याचाही आम्ही पुन्हा अभ्यास करू आणि तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करू. मी आणि एनडीटीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत. आम्ही ट्विटरला आहोत, फेसबुकला आहोत, यूट्यूबला आहोत, इन्स्टावरती आहोत. आम्हाला फॉलो करायला विसरू नका. थांबूया.